गणपती बाप्पा.
ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकणवासियांची. सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे, बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे. Kokansad Live आणि दैनिक कोकणसाद प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस. मुख्य प्रायोजक श्रीराम बोरवेल, सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
गणपती बाप्पा मोरया. बोला पंढरीनाथ महाराज की जय. ईश्वराची रूपं अनेक, परंतु ईश्वरी शक्ती मात्र एक. म्हणूनच संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे शोधून या पाहे, विठ्ठल गणपती दुजा नोहे. भक्ताला जळी स्थळी काष्टी पाषाणी केवळ आणि केवळ आपला भगवंत दिसत असतो. या भगवंताच्या भेटीची आस सदैव त्याच्या मनात असते आणि हीच आस दिसून येते ती पंढरपूरच्या वारीतून. आपली सर्व सुखदुःखे विसरून देहभान हरपून वारकरी या वारीमध्ये समाविष्ट होतात आणि हाच वारीचा आनंद आपल्यासमोर आम्ही यावर्षीच्या गणेश देखाव्यातून सादर करीत आहोत.
इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाले करांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावला निवसा. टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा.
हरपलं देह भान, जीव झाला खुळा बावळा. पाहण्याला तुझ्या लोचनात भाबड्या लेकरांचा लळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादा.